या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरातील अप्रोच रोडवर 20 ऑगस्टला काय घडलं? वरुड शहरातील अप्रोच रोडवर असलेल्या श्रीराव कॉम्प्लेक्स जवळ नालीवर टाकण्यात आलेल्या लोखंडी पाईपमध्ये एका युवकाचा पाय एक तास फसून होता. आजूबाजूच्या नागरिकांनी ड्रिल मशीनने पाईप कापून त्या युवकाचा पाय बाहेर काढला. मात्र आज 24 ऑगस्ट, पण तेथील परिस्थिती जशीच्या तशी. यावर नगर परिषदेचे लक्ष आहे की नाही हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
वरुड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. रस्त्याचे कामं असो किंवा विविध कामं असो, परंतु या कामावर संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे. या कामामुळे नागरिकांना त्रास होऊ नये असं प्रत्येक नागरिकाचं म्हणणं आहे. परंतु आपल्यासोबत अमरावतीहून आलेले आपले पाहुणे आहेत, ते दिनेशजी ठाकरे आपल्यासोबत आहेत. नुकती त्यांच्यासोबत नेमकं काय प्रकार घडला ते जाणून घेऊ. नेमकं सर, तुमच्या संग 20 तारखेला काय प्रकार घडला?
ॲक्च्युली मी वैद्यकीय प्रतिनिधी आहे. मी 20 तारखेला वर्किंगवर आलो असता डॉक्टर शिरीष रडके सर आहे डेंटिस्ट, मी त्यांचा कॉल करायला चाललो होतो. तर मी याच्याहून जाता जाता मी एकदम त्याच्यामध्ये पडलो, म्हणजे दोन्ही पाय त्याच्या आतमध्ये गेले. परंतु माझ्या म्हणजे भगवंताच्या कृपेनं माझ्यावर हे तर माझे पाय तुटले नाही, नाही तर मी थोडासा पण माझा जर बॅलन्स गेला असता तर माझे दोन्ही पाय तुटले असते. आणि ही कंप्लेंट त्या दिवशी डॉक्टर विजय देशमुख सर आहेत, त्यांना त्यांच्या इथेच मी ड्रेसिंग केलं, त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलं आणि त्यांना मी व्हॉट्सअपवर व्हिडिओ आणि माझे जे फोटो आहे सगळे पाठवले. त्यांनी नगरपालिकेला पाठवले होते. मला त्यांचा रात्री मेसेज पण होता का त्या नगरपालिकेच्या सरांनी यस म्हटलं म्हणून. पण आज मी पुन्हा वर्किंगवर आलो असता, त्या दिवशी माझं वर्किंग न झाल्यामुळे तर मी पुन्हा बघू राहिलो, पण ती हीच परिस्थिती आज पण आहे. म्हणजे या गोष्टीला 3 दिवस उलटून गेले तरी अजूनपर्यंत हे दुरुस्ती झालेली नाही. आणि माझं असं म्हणणं आहे का पुढे चालून का मीच नाही पण वरुडमधले जे पण नागरिक आहे, लहान मुलं वगैरे जातात इकडे इकडे बाजूला चायनीजची गाडी वगैरे आहे, कोणी पण लक्ष नसता जर त्यांचं असं झालं तर कोणाच्या जीविताला हानी न हो, हीच माझी म्हणजे रिक्वेस्ट आहे प्रशासनाला का त्यांनी लवकरात लवकर याची काळजी घ्यावी आणि हे दुरुस्त करावे.
एक सुज्ञ नागरिक म्हणून त्यांनी आज आम्हाला बोलावलं आणि खरोखर त्यांनी जी आपबीती सांगितली, खरोखर एक शोकांतिका आहेत. मोठ्या प्रमाणात काम होत आहेत, मोठमोठे कामं होत आहेत, परंतु त्या कामावर प्रशासनाचं लक्ष असणं काळाची गरज आहे. नागरिकांना त्रास होऊ नये हे सुद्धा महत्त्वाचं आहे. परंतु जर अशा ठिकाणी अशा घटना घडत गेल्या तर भविष्यात कुठली मोठी घटना घडण्यास वेळ लागणार नाही. त्यामुळे माननीय प्रशासन महोदय यांनी या घटनेकडे लक्ष द्यावं आणि इथे जे नागरिकांना त्रास होऊ नये याकरता इथे तात्काळ काहीतरी व्यवस्था करावी विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.